रामकृष्ण हरी माऊली. आज आमच्या कुंडेवहाळ ते आळंदी ह्या दिंडीचं इंदोरीमध्ये आगमन होत आहे. तर बघा, इंदोरीची लोक पण जमलेले आहेत.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
तर माऊली, माझ्या मागे बघा, इंदोरीमध्ये कुंडेवहाळ ते आळंदी या आमच्या दिंडीचं भव्य असं स्वागत करण्यात आलेलं आहे. इथल्या संपूर्ण रस्त्यावर इथल्या इंदोरी गावामधल्या ग्रामस्थांनी रांगोळी देखील काढण्यात आलेली आहे. म्हणजे इथे ह्या दिंडीचं कसं भव्य दिव्य स्वागत करण्यात येत आहे हे आपल्याला दिसून येत आहे.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 मी विठ्ठलाचा. हरी बोल हरी हरी बोल राधा रमण हरी मुकुंद बोल. हरी बोल हरी बोल हरी हरी बोल. विठ्ठलाचा विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
मित्रांनो, इंदोरीमध्ये बघा भव्य असं स्वागत होत आहे.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
खरंच आपल्या संस्कृतीचं जतन इथे केलं जात आहे.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
आलेल्या कुंडेवहाळ दिंडीचं इथे खरंच मोठ्या सन्मानात या दिंडीला आपल्या निवासस्थानापर्यंत इथे गावाला पोच करत आहेत.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा.
तर मित्रांनो, दिंडीच्या स्वागतासाठी या इंदोरी गावामध्ये जागोजागी हे ग्रामस्थ उभे आहेत बघा. इथे देखील ह्या माऊली उभ्या आहेत दिंडीच्या स्वागतासाठी. मित्रांनो, दिंडीच्या स्वागतासाठी इथले ग्रामस्थ जागोजागी उभे आहेत आणि खरंच इतका सुंदर भव्यदिव्य स्वागत ह्या इंदोरी गावामध्ये आज आपल्या कुंडेवहाळ दिंडीचं करण्यात आलेलं आहे.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
रिंगणामध्ये विठोबा खेळतो फुगाडे. अरे दुसऱ्या दिवशी तुकाराम. रिंगणामध्ये विठोबा खेळतो फुगाडे.